गुड मॉर्निंग, मी ज्योती आजच्या नवीन Vlogमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारचे सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि मी माझा आजचा रुटीन आपल्याबरोबर शेअर करणार आहे. पाहुणे असल्यावर पण माझ्या रुटीनमध्ये काय काय चेंज होतो तो मी दाखवलेला आहे. तर पाहुणे म्हणजे माझी ताई मोठी आली आहे आणि आई आलेली आहे आणि दिदी आली आहे. तर स्वयंपाक करायचा होता सकाळी सकाळी, तर म्हटलं अगोदर स्वयंपाकच करून घेऊ, नंतर बाकीचे कामं होतील, कारण लहान लहान मुलं घरामध्ये असल्यावरती स्वयंपाक अगोदर आवरून घ्यायलाच पाहिजे. तर माझा रोजचं तसंच असतं, मी स्वयंपाक अगोदर करते, बाकी कामं नंतर करते. तर इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे, चपात्या बनवून घेते, भाजी पण लावली गॅसवरती एक साईडला आणि मग व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. तर कसं आपला आता व्हिडिओ बरेच दिवसापासून मी रोज अपलोड करत नाही आहे, कधीतरी अपलोड होतो. तर सर्व म्हणजे व्हिडिओचं व्ह्यू वगैरे डाऊन जायला लागलेत. तर प्लीज सर्वांनी व्हिडिओ पर पूर्ण बघा, न स्किप करता. आवडला तर एक लाईक आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर इथं बघा माझं पीठ वगैरे मळून झाले, भाजीला फोडणी देऊन झालेली आहे. तर गॅस मी अगोदर पुसून घेतला आहे, कारण गॅस पुसला का मग मला स्वच्छ असलं आजूबाजूला का मला इथं काम करायला आवडतं. किचनमध्ये स्वच्छ पाहिजे म्हणजे काम करताना पण बरं वाटतं जरा. आणि गा जास्त पसारा झाला का मग काम करायचं मूड पण जातं, खूप चिडचिड होते पसारा असल्यावर ते. तर इथं खिडकी उघडली का खूप छान हवा येते. आता बघते अगोदर भाजी शिजली का नाही ते. तर इथं मेथीची भाजी बटाटे घालून बनवली मी. आणि माझी कढई आहे ना ती लोखंडाची आहे, तर ती खूप काळी झालेली आहे, तिला किती पण घासा ती तशीच होते. तर आता मी हिला चेंज करणार आहे कढईला, कारण बरेच वर्षाची आहे, मग तिला आता चेंज करायची. तर मी आता हिला बाजूच्या छोट्या गॅसवर ते ठेवते आणि ह्या बाजूला चपात्या बनवायच्या आहे मला. तर मोठ्या गॅसवर ते चपात्या पटपट होतात आणि चपाती अशी कमी गॅसवर ते ना थोडी कडक होते, म्हणून मी मोठ्या गॅसवरच बनवते. तर इथे मी भाजी वगैरे कापून घेतली बघा, भाजी म्हणजे कापून म्हणजे तोडून घेतली मेथीची भाजी. तो घाण पण पडली ती पण उचलायची मला. त्याच्या अगोदर इथं बघा ह्या बाजूला असे सगळे लोक कामावर गेल्यावरती खूप छान शांतता असते सगळी. तर आता सगळे लोक कामाला गेले तर ह्या रूममध्ये गेलं आहे शौर्य पाठीमागं. कपडे पण धुवून ठेवलेले आहेत मी. आणि आता चपात्या पण झाल्या आणि स्वयंपाक झाला आणि कपडे लावून घेते अगोदर, कारण कपडे सुकत टाकले का मग स्वयंपाक होईपर्यंत कपडे पण सुकतात. मग इथं चपात्या माझ्या करायला घेतल्या मी, तर अर्धे चपात्या झाल्या माझ्या आणि अर्ध्या चपात्या बाकी आहे, कारण अर्ध्या अशा बनवल्या का मुलांना भूक लागली होती, बाकीच्या ठेवल्यात बनवायला. तर इथंच कपडे सुकवून घेतले, बाकीचे कपडे सुकलेले काढलेत. रात्रीचे कपडे काढत नाही, कारण कपडे रात्रीचे म्हणजे दिवसभरात पण सुकत नाही, पाऊस येत जात असतो. मग आम्हाला कशी जागा गॅलरीमध्येच थोडीशी आहे कपडे सुकवायला, मग तिथेच कपडे लावावे लागतात. मग ते काही लवकर सुकत नाही दिवसभरात. खाली वर म्हणजे केलं का वरची बाजू खाली दुपारी करून टाकते मी. मग नंतर सा रात्रभर पण तेवढं नाही सुकत, जाडं कपडे तर राहू देते बाहेरच. मग दुसऱ्या दिवशी काढले का मग तिथं कपडे सुकवायला बरं होतं, नाहीतर मग प्रॉब्लेम होतो दुसऱ्या दिवशी सकाळी. तर तिथं दिदीला खायचा होता पिझ्झा आणि दिदीचं नशीब चांगलं का तिचे काका लवकर घरी आले, तर त्यांनी आणला आहे पिझ्झा आहे दिदीला खायला. आणि त्यांना आज गावाला पण जायचं होतं दिदीला, आईला. ही आई आहे माझी, ही दिदी आहे माझी. मला म्हणली माऊ आपण पिझ्झा पार्टी करूया. तर पिझ्झा आणायचाच होता दिदी आल्यावर ते. मग दिदी आल्यावर आणला. आपण कशी असलं पदार्थ रोज नाही खात, मग दिदीला आवडतो, तिचा फेवरेट आहे म्हणून ऑनियन पिझ्झा आणि क्रे क्रॉन पिझ्झा आणि सॉरी क्रॉन कॉर्न पिझ्झा आणि व्हेजिटेबल पिझ्झा आणला होता. तर त्यांनी इशूला, शौर्याला आणि दिदीची मज्जा झाली आज. त्याच्याबरोबर आलू टिक्की पण आली होती आणि हे बघा थम्सअप पण आलं होतं. तर दिदीला खूप पिझ्झा आवडला, ती खुश झाली, मला पण खूप बरं वाटलं. कारण लहान म्हणजे ती म्हणजे मला खूप हे करते माऊ, माझ्यावरती खूप जीव आहे, माझा पण तिच्यावर लय जीव आहे. आणि यांचा जायचा टाईम झाला आणि अचानकच बघा पाऊस भरून आला. तर ह्यांना जायचं होतं, ट्रॅव्हलचे तिकीट काढले होते, मग जायलाच लागणार ना, कारण तिकीट कॅन्सल होत नाही टायमावर, ते पैसे परत भेटत नाही पूर्ण. मग पाऊस बघा कसला आला आणि एवढ्या पावसामध्ये रिक्षा मागवली आणि आई आणि आरतीताई आणि दिदी गेली परत एकदाची घरी. आणि शौर्य आणि इशू उदास झाले ते गेल्यानंतर, कारण ते जाणार होते, येणार आले तेव्हा ते येणार होते तेव्हा यांना खूप आनंद झाला का बऱ्याच दिवसानंतर दिदी येणार आहे म्हणून. आता चार मै चार ते पाच महिने झाले दिदीची भेट झाली होती. आणि इथं बघा पाऊस किती आहे उठलेला आहे, खूप पाऊस पडला. तर ते एवढ्या पावसामध्येच गेले कारण जायचं अर्जंट होतं, त्यांची गाडीचं टायमिंग सहा वाजेचा होता, साडेपाच वाजताच पावसाने घेरा घातला टायमावर ते. मग गेले ते एकदाचे आणि गेल्यानंतर पण पाऊस पडला, खूप उशीर पाऊस चालू होता. आणि तुमच्याकडे पण पाऊस आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.